नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती मी आशिष राऊत तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आता सविस्तर हवामान अंदाज पाहणार आहोत. कोठे आपल्याला पाऊस पाहायला मिळणार आहे. आता पावसाचं प्रमाण आपल्याला राज्यातील काही भागात पुन्हा एकदा वाढतानाच पाहायला मिळत आहे. पावसाचा जोर कमी झालता व खूप ठिकाणी उष्णतेची लाट आपल्याला पाहायला मिळत आहे, परंतु पुन्हा एकदा पावसाचे वातावरण सक्रिय होत आहे. सविस्तर अंदाज जाणून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण जिल्ह्याची तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये माहिती पाहायला मिळेल. इतर दुसरा कोणताही व्हिडिओ पाहायची गरज नाही. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे जण काय करतात, व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाहीयेत. जे सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना पुढील हवामानाचा महत्त्वाचा जो अंदाज येणार आहे, 2024चा पावसाळा कसा राहणार आहे ते देखील हवामानाची संपूर्ण अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्यासाठी सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाकायचे आहे. तर चला आता सविस्तर अंदाज पाहूयात. तर इकडे पाहू शकता, आजचं जर आपण पाहायला गेलं, आपण 22 तारखेपर्यंत सविस्तर अंदाज पाहूयात. आज जर पाहायला गेलं तर आपल्याला सकाळूनच जे आहे ती कोल्हापूर, इकडे पाहू शकता कोल्हापूर या ठिकाणी आपल्याला आज वातावरण बनतानाच पाहायला मिळत आहे. कोल्हापूर, सांगली, निपाणी, जत या ठिकाणी आपल्याला पावसाळी वातावरण तयार होतानाच दिसत आहे. इकडे कालोडी, इकडे आहे इस्लामपूर, तासेगाव, कुची, इकडे जतच्या उत्तरेकडील भागात आपल्याला आत्ता पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. जर आता आपण थोड्या वेळानंतर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता चिपळूण, सातारा, रत्नागिरी, इकडे राजपूर, इकडे आपल्याला सिंधुदुर्गपर्यंत पावसाळी वातावरण दिसत आहे. जर आपण शेतकरी मित्रांनो आता थोडं पुढे जर पाहायला गेलं तर इकडे पाहू शकता आपल्याला दुपारनंतर किती जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळत आहे. त्याचं वातावरण पैठण, संभाजीनगर, जालना, वैजापूर, श्रीरामपूर नगरचा भाग आहे, अहिल्यादेवी नगर, माजलगाव, परळी, केज, बीड, जामखेड, करमाळा, बार्शी, पेठ, लातूर, उदगीर, तुळजापूर, पंढरपूर येथील शेतकऱ्यांनी थोडं सतर्क राहावं. या ठिकाणी पावसाचा जोर आणखीन वाढत आहे. ही आपण जे आहे ती दुपारनंतरची परिस्थिती पाहत आहोत. आपण 21-22 तारखेची देखील संपूर्ण परिस्थिती पाहणार आहोत. अशी स्थिती आपल्याला दिसत आहे. इकडे जर पाहायला गेलं तर वैजापूर असेल. आता उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यांचा विचार केला तर उत्तर महाराष्ट्रामध्ये शेतकरी मित्रांनो जास्त पावसाची स्थिती नाहीये. नंदुरबार असेल, नाशिक असेल, पुणे असेल या ठिकाणी पाऊस पाहायला मिळत नाहीये. धुळे असेल या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. जळगावकडे देखील पावसाची शक्यता नाहीये. अशी परिस्थिती आहे. जर आता आपण विदर्भाचा विचार केला तर संपूर्ण विदर्भात पाहायला गेलं तर विदर्भामध्ये कोठेच आपल्याला पावसाची शक्यता आज जास्त पाहायला मिळणार नाहीये. आता 21 तारखेला पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. संपूर्ण अपडेट एकाच व्हिडिओत तुम्हाला मिळत आहे शेतकरी मित्रांनो. आता इकडे पहा आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंट करून सांगा व काय जर आपलं म्हणजे आता पुढील आपण व्हिडिओमध्ये नक्की काय बदल करू, जे काय तुमच्या जिल्ह्याची नावे असतील ते देखील कमेंट करा. आता इकडे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, सांगली असेल, सांगली, सोलापूर, लातूर, अकलूज, सातारा या ठिकाणी उद्याच्याला आपल्याला जे आहे ते पावसाळी वातावरण तयार होतानाच दिसून येत आहे. इकडे अहिल्यादेवी नगरपर्यंत वातावरण आहे. संभाजीनगर, लोणार, इकडे नांदेडचा काय भाग आहे या ठिकाणी लातूर आहे, सोलापूर आहे, इकडे सांगली आहे, कोल्हापूर आहे या ठिकाणी पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. अशी स्थिती आपल्याला 21 तारखेला पाहायला मिळत आहे. इतरत्र उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र व विदर्भामध्ये पावसाळी वातावरण राहणार नाहीये. 22 तारखेचा विचार केला असता तर 22 तारखेला इकडे नागपूरकडे आपल्याला मात्र जे आहे ते वातावरण वाढतानाच दिसून येत आहे. इकडे गोंदिया असेल, गोंदिया, कापसी, चंद्रपूर, आदिलाबाद, नांदेड, लातूर असा जो पट्टा आहे या पट्ट्यामध्ये आपल्याला पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. अशी स्थिती आपल्याला उद्याच्याला जे आहे ते पाहायला मिळू शकते. तर गोंदियाच्या भागामध्ये देखील चांगल्या प्रकारचे वातावरण सक्रिय होणार आहे. इकडे आता अमरावती, पुसद, अकोला, जळगाव, मालेगाव, संभाजीनगर, नाशिक, नंदुरबार, धुळे या ठिकाणी उत्तर महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्हे असतील या ठिकाणी हवामान कोरडेच आपल्याला पाहायला मिळू शकते. जास्त विशेष पावसाची शक्यता नाहीये. अशा प्रकारे आपल्याला चित्र दिसत आहे. जर आपण 23 तारखेला पाहायला गेलं तर 23 तारखेला थोडंसं वातावरण आपल्याला बदलतानाच दिसत आहे. आता पाहायला गेलं तर तोच पट्टा आपल्याला पावसाळी दिसत आहे. इकडे पाहू शकता सोलापूरपासून ते इकडे आपल्याला चंद्रपूरपर्यंत पावसाचं वातावरण दिसत आहे. चंद्रपूर, आदिलाबाद, वाणी या ठिकाणी यवतमाळचा काय भाग आहे, उमरखेडचा काय भाग आहे, निर्मला या ठिकाणचा भाग आहे, उदगीरचा भाग असेल, इकडे निलंगाचा काय भाग असेल, सोलापूरचा काय भाग असेल, इकडे जतच्या जवळचा एक भाग आहे या ठिकाणी. आता इतरत्र पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाहीये. आता शेतकरी म्हणतात की आमच्या जिल्ह्यांचं तुम्ही नाव घेत नाहीयेत, तर मी फक्त कोणते जिल्हे सांगितले आहेत, ज्या ठिकाणी पाऊस पडणार आहे ते जिल्हे सांगितलेले आहेत. आता इकडे आपल्याला कोकणामध्ये जास्त पावसाची शक्यता नाहीये, उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाहीये व विदर्भातील फक्त चंद्रपूर, गोंदिया व नागपूरच्या जवळजवळ थोडंसं पावसाचं वातावरण तयार होईल, त्यामुळे जास्त काय पावसाची शक्यता आपल्याला इतरत्र पाहायला मिळणार नाहीये. आता रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.